तुमची वाहनं घेऊन चालवायची आहेत, पाहिजे तर तुम्हाला गरज असेल तर महापालिका परवानगीने तुम्ही काय वाहनं हायर करा, ड्रायव्हर आम्ही आहेत, कामगार आमचे आहेत, आम्ही कामं करू. पण तुम्ही आम्हाला घरी बसून आणि बाहेरची वाहनं बोलून काम चालू करणार तर ते आम्ही चालवून देणार नाही. आणि या प्रकारच्या
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की, कामगार एकजुटीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे दे ना घोषणा काय.
कामगार एकजुटीचा.
कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे नोकरी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही. आवाज कोणाची, आवाज कोणाची?
हात वरती करू नको.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. कामगार एकजुटी, कामगार एकजुटीचा.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
आणि कशा प्रकारचं उत्तर तुम्हाला आलं?
आतापर्यंत जे पावसाळी साधनं आहेत ते अजूनही पाठपुरावा झालेला नाही आहे. सर्वप्रथम ज्या <clears throat> पाठपुरावा झालेला आहे पण अजूनही कुठल्याही प्रकारचे साधनं दिलेले नाहीत, रेनकोट नाही, चप्पल वगैरे नाही आहे. पण महत्त्वाचा विषय असा आहे की metro waste handling private limited ही कंपनी जी आहे ती सीपी तलावामध्ये जे डम्पिंग कचरा उचलण्याचं काम करते, त्या कंपनीने आम्हाला 60 कामगारांना ही नोटीस दिलेली आहे की 30 तारखेपर्यंत तुमचं काम समाप्त झालेलं आहे, सेवा समाप्त झालेली आहे आणि आमचा 2 महिन्याचा पगार अजूनही दिलेला नाही आहे. आणि दुसरा विषय असा आहे की जे वार्षिक रजेचा पगार होता तो 4 वर्षापासून दिला नव्हता. आम्ही पाठपुरावा केल्यानंतर आम्हाला 2 वर्षाचा वार्षिक रजेचा पगार दिलेला आहे आणि हा जो चालू महिन्याचा पगार आहे आणि मागच्या महिन्याचा तो पगार आणि 2 वर्षाच्या लेवीचा वार्षिक रजेचा पगार त्यांनी थांबवून ठेवलेला आहे. कारण का? कारण आम्हाला त्यांनी सांगितले की तुमची सेवा बंद होणार आहे. सेवा बंद होणार आहे म्हणजे काय, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट जे 5 वर्ष 10 वर्षाचं होतं ते अजून 5 वर्ष चालणार आहे. परंतु त्यांनी आम्हाला जबरदस्ती जे metro waste handling private company आहे त्या कंपनीनं सब कॉन्ट्रॅक्ट ठेवलेला आहे बालाजी कॉन्ट्रॅक्ट म्हणून. बालाजी ट्रान्सपोर्ट हा कामगारांची छळवणूक करत आहे. जे काम कामगाराला दिलं जातं ते काम होत नाही आहे आणि कामगाराला जबरदस्तीनं धमक्या दिल्या जातात, तुम्हाला घरी बसवलं जाईल. आणि मेट्रो वेस्ट हँडलिंग कंपनीने सुद्धा नोटीस त्यांचं ऐकून नोटीस काढलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला 30 तारखेपर्यंत तुमची त्याच्यानंतर सेवा बंद करण्यात आहे. ह्या छळवणुकीमुळं आम्ही हा सर्व कंत्राटी कामगारांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. सर्व कंत्राटी कामगाराचं मी धन्यवाद करतो, कारण जेवढ्या घंटागाडीचे कामगार आहेत फायलेरियाचे सगळ्यांनी आमच्या सीपी तलावाच्या कामगाराला येऊन एवढा इथं सपोर्ट केला. कारण माहीत आहे प्रत्येक कामगार प्रत्येकाला अडचणीमध्ये कामाला येतो आणि आमची परिस्थिती अशी आहे, आज आम्हाला नोटीस दिली आहे की तुम्हाला 30 तारखेनंतर काम बंद आहे. जे महापालिकेचं काम चालतं कचरा उचलण्याचं ते काम चालू आहे, परंतु यांनी आम्हाला धमकी वजा ही नोटीस काढून आम्हाला काम बंद करणार, तुमची सेवा बंद करणार अशी नोटीस काढून आम्हाला घाबरवण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही हे जे निवेदन देत आहोत त्याच्यासाठी आज इथे आलो होतो आणि अतिरिक्त आयुक्त आहेत रोडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि सांगितलंसुद्धा आहे की 8 दिवसामध्ये जर आमची कारवाई वगैरे जर बंद नाही झाली तर आम्ही खूप मोठं आंदोलन करणार आहोत. सीपी तलावामधून एकसुद्धा गाडी निघू देणार नाहीत आणि सर्व जेवढे ठाण्यातले कंत्राटी कामगार आहेत त्यांचंसुद्धा आम्हाला पूर्ण सपोर्ट पाठिंबा आहे. दुसरा विषय असा आहे की ज्या घंटागाडी आहेत 2 वाजेपर्यंत खाली व्हायला पाहिजे होत्या त्या होत नाहीत. घंटागाडीचे जेवढे कामगार आहेत त्यांना 6 वाजता आहेत, 7 वाजता आहेत आणि त्यांना विना मोबदला त्यांना 1 रुपयासुद्धा मिळत नाही. त्यांना 8-8, 10-10 तास लागत आहेत. हेच याचं कारण आहे की जे सब कॉन्ट्रॅक्टर आहे बालाजी ट्रान्सपोर्ट म्हणून ही कंपनीचे चालवतात पोकलंड JCB हमेशा बंद पडतात आणि त्या बंद पडण्यामुळे कचरा वाढतो आणि ज्या गाड्या असतात घंटागाड्या त्यांना उशीर होतो, ट्रॅफिक होती. त्याचं तुम्हाला एक उदाहरण देतो की मागे काही दिवसापूर्वी सीपी तलावची डम्पिंगला कुलूप लावण्यात आलं होतं काही कार्यकर्त्यांनी. का? कारण त्या ठिकाणाहून फक्त 5 मिनिटाच्या ठिकाणावरून ॲम्ब्युलन्स 2 तास उभा होती, ती ॲम्ब्युलन्स न गेल्यामुळं म्हणजे एवढा त्रास आजूबाजूच्या लोकांना होतोय ह्या डम्पिंग ग्राउंडमुळं. आणि याचं एकमेव कारण आहे ठेकेदार.